कनेरी दगडी येथे मशाल रॅली, नानाजी कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2, गावकऱ्यांचा उदंड प्रतिसाद. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. बातमी कृषी संजीवनी मशाल रॅली संदर्भात आहे. लाखनी तालुक्यातील कनेरी दगडी येथे नानाजी कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 योजनेअंतर्गत कृषी संजीवनी मशाल रॅलीचे आयोजन आज दिनांक 23 एप्रिलला कृषी विभाग, ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्राम कृषी विकास कनेरी समितीच्या माध्यमातून करण्यात आले. मशाल रॅलीची सुरुवात ग्रामपंचायत कार्यालयातून झाली. मशाल रॅली काढण्यापूर्वी ग्रामविकास समितीची सभा सरपंच लता शेंडे यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख मार्गदर्शक कृषी विभागीय अधिकारी साकोली श्री किशोर पात्रीकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. याप्रसंगी कृषी संजीवनी प्रकल्प योजनेच्या संदर्भात माहिती व मशाल रॅलीचा उद्देश विशद करण्यात आला. याप्रसंगी कृषी अधिकारी म्हणाले की शेती क्षेत्राला प्रोत्साहन देणे, शेतकरी आणि सामान्य नागरिकांमध्ये जनजागृती करणे, शासकीय योजनांची माहिती देणे यासाठी मशाल रॅली काढण्यात आली. सभेत आधुनिक शेती पद्धत, नवीन तंत्रज्ञान आणि शेती क्षेत्रातील समस्या यावर देखील चर्चा करण्यात आली. या सभेला मंडळ कृषी अधिकारी विकास झलके, कृषी पर्यवेक्षक विद्या गिरेपुंजे, कृषी सहाय्यक संदीप धरमसारे उपस्थित होते. पर्यावरण संरक्षण, उत्पादन वाढ आणि शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती याबद्दल देखील या सभेमध्ये चर्चा करण्यात आली. या मशाल रॅलीला सरपंच लता शेंडे, ग्रामपंचायत सदस्य प्यारेलाल झलके, नरहरी नागलवाडे, राजेश नागलवाडे तसेच कृषी ग्रामविकास समितीचे सर्व सदस्य आणि गावकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.